सासू नेहमी माझ्याकडे बघत राहायची. कधी मी काम करत असले तर कधी टीव्ही बघत असले तर तिचे लक्ष माझ्याकडे असायचे. तसेच तिचा आवाज फार कडक होता. मी काहीच महिने झाले या घरी आले होते. नवरा तसा माझा छान होता, पण कालांतराने मला माहीत झाले की तो फार आळशी आहे. मित्रांनो, माझे नाव पायल आहे. मी आपल्या घरी असताना फार आनंदाचे जीवन जगले होते. माझ्या घरी माझी आई, बाबा, मी आणि माझा लहान भाऊ राहत होतो. माझे बाबा ड्युटीवर होते. तसे आम्ही जास्त श्रीमंत नव्हतो, पण आई बाबांनी आम्हाला कधीच कुठल्या गोष्टीसाठी कमी केली नव्हती. चांगले शिक्षण दिले, तसेच आम्हाला हव्या त्या गोष्टी मिळत होत्या. त्यामुळे घरी कधी मला कुठल्या गोष्टीचा जास्त त्रास झाला नाही. आता माझे लग्न झाले होते. लग्नाला काही महिने होऊन गेले. माझ्या सासरी नवरा, सासू आणि सासरे राहत होते. लग्नानंतर जेव्हा मी घरी आले तेव्हा सासू माझ्यासोबत फार चांगल्या पद्धतीने बोलली. म्हणून वाटले की मी ऐकलेल्या सासूबद्दल गोष्टी सर्व चुकीच्या आहे. पण काही महिन्यानंतरच हळूहळू सासूच्या वागण्यात मला बदल दिसून आला. सासूचा स्वभाव थोडा वेगळाच होता. तिला प्रत्येक काम वेळेवर केलेले पाहिजे होते. तसेच कुठली गोष्ट जर त्या ठिकाणी नसली तर तिला फार संताप येत होता. आणि वेळेनुसार मला माहीत झाले की आता पण सासरे सासूची गोष्टी ऐकतात. आणि सासू माझ्या सासऱ्यावर जर काही चुकले तर ओरडत होती, पण सासरे सासूला काहीच नाही म्हणत नव्हते आणि ते सासूच्या गोष्टी शांतपणे ऐकायचे. नवरा तसा स्वभावाने छान आहे. माझ्याशी फार चांगल्याने बोलायचा. मी कधी काही म्हटले तर मला आणून द्यायचा. त्यामुळे थोडा मनात आनंद निर्माण होत होता. पण नवरा फार आळशी होता. तो कुठलेही काम करत नव्हता. प्रत्येक गोष्ट त्याला त्याच्या हातात पाहिजे होती आणि जर मी एखादी गोष्ट नाही दिली तर त्याची चिडचिड सुरू असायची. म्हणून मला नवऱ्याबद्दल थोडा राग यायचा. मी नवऱ्याला म्हटले की तुम्ही काहीतरी आपले छोटे मोठे काम करत जा, म्हणजे तुम्हाला सुद्धा बरे होईल आणि माझा पण थोडा त्रास कमी होईल. पण नवरा काही ऐकत नव्हता. सुट्टीचे दिवस राहिला तर त्याची जास्तीचे कामे अजून माझ्या मागे राहायची. कधी कधी मला कामाचा फार कंटाळा यायचा, पण तरीसुद्धा मला कामे करावी लागत होती. सासू कधी कधी कामात हातभार लावायची. एकदा मी नवऱ्याला म्हणाले की आपल्या घरी एखादी मोलकरीण ठेवली तर बरे होईल, माझ्या मागे असलेला कामाचा त्रास थोडा कमी होईल, कारण कधी मला बरे वाटत नाही तरीसुद्धा काम करावे लागते. नवरा म्हणाला ठीक आहे, बघू नंतर. आणि त्याने या गोष्टी माझ्या सासूला सांगितल्या. सासूला या गोष्टी माहीत होताच तिची बडबड सुरू झाले. मग माहीत झाले की सासू माझ्याबद्दल बोलत आहे. ती म्हणत होते की आपल्या घरी कामे काहीच नसतात, तरी सुद्धा तुझ्या बायकोला मोलकरीण हवी आहे. तसेच तिने त्या दिवशी बऱ्याच गोष्टी ऐकवल्या, त्यामुळे आता मला वाईट वाटत होते आणि समजले की सासूला मोलकरी नको आहे. बरेच महिने झाले मी माहेरी गेली नव्हते, म्हणून नवऱ्याला म्हणाले की आपण माझ्या माहेरी जाऊ. नवरा म्हणाला, आता माझ्या मागे कामे आहेत त्यामुळे आपले जाणे शक्य नाही, पण तू जाऊ शकते, फक्त एकदा तू आईला विचारून घे. सासूच्या स्वभावामुळे मला तिला विचारायची इच्छा होत नव्हती, तरी सुद्धा मी सासूकडे गेले आणि म्हणाले, मला माहेरी जायचे आहे. मी असे म्हणताच सासू माझ्याकडे रागाने बघू लागली आणि म्हणाली, काय काम आहे तिथे तुमचे? तर बोलले नेहमीच होतात ना, आणि कुठला काही कार्यक्रम आहे का? मी सासूला नाही म्हटले, तर सासू म्हणाली, मग कशाला जात आहे? मी सांगितले की मला आई बाबांची आठवण आली आहे. पण सासूच्या बोलण्यावरून समजले की तिची मला पाठवण्याची इच्छा नाही, म्हणून मी शांतपणे आपल्या खोलीत गेले. नवरा जेव्हा कामावरून आला तेव्हा मी शांतच होते आणि त्याच्यासोबत जास्त बोलले नाही. नवऱ्याला माझ्याकडे बघून समजले, तर तो म्हणाला, तुला कोणी काही बोलले का? मी नवऱ्याला नाही म्हणाले. मग नवरा म्हणू लागला, तुझा चेहरा का नाराज दिसत आहे? मी नवऱ्याला म्हणाले, काही नाही. आता मी सर्व गोष्टी आपल्या मनात ठेवल्या होत्या, कारण माझ्या ऐकणारे कोणीच नव्हते. एक तर सासूचा स्वभाव फार वेगळा होता आणि त्यातल्या त्यात नवरा सुद्धा माझे ऐकत नव्हता. पण नवऱ्याला माझ्याकडे बघून पूर्णपणे समजले होते की मला काहीतरी त्रास आहे. तर नवरा म्हणाला, ठीक आहे, तुझ्या आईकडे नाही तर आपण रविवारी कुठेतरी बाहेर जाऊ. आणि रविवारी आम्ही जाण्यासाठी निघालो. सासूला याबद्दल काहीच माहीत नव्हते. जेव्हा आम्ही तयारी करून निघत होतो तेव्हा सासू नवऱ्याला म्हणाली, कुठे चालले आहे? नवरा म्हणाला, आम्ही थोडे बाहेरून येतो. तर सासू रागात आली आणि म्हणाली, आज रविवार आहे, सुट्टीचा दिवस आहे, घरी काही जास्तीची कामे निघतात आणि तुम्हाला बाहेर जायचे आहे. मी शांतपणे सर्व गोष्टी ऐकत होते. तर नवरा म्हणाला, मला एकच दिवस सुट्टीचा मिळते, त्यामुळे आता मी चाललो आहे. आणि आम्ही बाहेर निघालो. बाहेर आल्यामुळे मला फार छान वाटत होते, कारण बऱ्याच दिवसानंतर मी घराबाहेर पडले होते. त्या दिवशी आम्ही बाहेरच जेवण सुद्धा केले. तसेच नवरा बायको असल्यामुळे नवरा सुद्धा माझ्यासोबत फार चांगला वागत होता. असेच काही दिवस निघून गेले. एक दिवस नवऱ्याला काही गोष्टी हव्या होत्या म्हणून तो मला आवाज देऊ लागला, पण मी किचनमध्ये कामे करत होते, म्हणून नवऱ्याला म्हणाले, थांबा, मी आता कामात आहे. तर नवरा माझ्यावर ओरडला आणि म्हणाला, तुला एक काम बरोबर करता येत नाही. तसेच अनेक गोष्टी बोलू लागला. सासूचे सर्व गोष्टीकडे लक्ष होते. ती नवऱ्याला म्हणाली, तुला कळत नाही का ती कामात आहे?
तसेच तुला प्रत्येक गोष्ट हातात हवी असते, तुला तुझे काम करता येत नाही का? मी फार दिवसापासून बघत आहे की प्रत्येक कामासाठी तू बायकोला आवाज देतो, छोटे छोटे काम तिला सांगतो. ती कामात असली तरी तिला ते काम सोडून तुझे काम करावे लागते. तू आता लहान नाही आहे, तुला पण आपल्या गोष्टी कळायला पाहिजे आणि आपले काम स्वतः करायला पाहिजे, कारण ती आपल्या घरचे मोलकरीण नसून तुझी बायको आहे. त्यामुळे तिला बायको सारखे वागवत जा. प्रत्येक गोष्ट तिला मागत नको जाऊ आणि काही कामे स्वतः पण करत जा. नवरा शांतपणे सर्व गोष्टी ऐकत होता आणि त्यानंतर त्याने स्वतःनेच ते काम केले, तसेच ऑफिसला निघून गेला. आज सासूचे बोलणे थोडे मनाला बरे वाटत होते. त्यानंतर सासूने मला बोलावले आणि म्हणाली, आज मी तुला सांगते की काही गोष्टी तुझ्या नवऱ्याला सुद्धा करू देत जा. प्रत्येक काम त्याचे करत नको जाऊ, कारण त्याचे पण कर्तव्य आहे की स्वतःचे काम स्वतः करायचे, कारण तू या घरची सून आहे, मोलकरीण नाही. या गोष्टी त्याला कळायला पाहिजे आणि जर तो ऐकला नाही तर तू मला सांग. आज सासूचा स्वभाव मला फार वेगळाच वाटला, पण तिच्या गोष्टी ऐकून चांगले वाटू लागले, कारण ती अगदी बरोबर बोलत होती. त्या दिवसानंतर नवरा सुद्धा आपले काम स्वतः करायचा, तसेच सासू पण माझ्या कामात हातभार लावायची. तसेच सासूच्या वागण्यात पण थोडा बदल दिसत होता. ती माझ्याशी बोलताना फार चांगल्या पद्धतीने बोलायची. आणि एक दिवस आम्ही बोलत असताना नवरा आमच्याकडे बघत होता. त्यानंतर मला नवरा म्हणाला, आज तुमच्या दोघांना चांगल्याने बोलताना बघून मला फार आनंद होत आहे आणि असे वाटते की नेहमी तुम्ही असेच राहावे. पण आधी सासूबद्दल माझ्या मनात वेगळेच विचार सुरू होते आणि असे वाटत होते की तिचा स्वभाव फार वेगळा आहे. पण कालांतराने समजले की ती मनातून फार छान आहे, फक्त वरवरून असे वाटते की तिचा स्वभाव कठोर आहे, पण मनातून ती एखाद्या स्वच्छ पाण्यासारखी आहे. एकदा सासू म्हणाले की जा तू काही दिवस आपल्या आईकडे राहून ये, बरेच दिवस झाले तू गेली नाही. आणि या गोष्टी ऐकून तर मला फार आनंद झाला. मग माझा नवरा मला आईकडे घेऊन गेला आणि मी तिथे काही दिवस राहिले. आई बाबांना पण जेव्हा मी माझ्या सासू आणि नवऱ्याबद्दल सांगितले तेव्हा त्यांना ऐकून सुद्धा फार आनंद झाला. मित्रांनो, कधी कधी आपण कोणाच्या बोलण्यावरून त्याचा स्वभाव कसा आहे ते समजतो, पण खरं तर जेव्हापर्यंत आपण त्याच्यासोबत राहत नाही या त्याला पूर्णपणे समजत नाही तेव्हापर्यंत निर्णय घेणे हे चुकीचे असते. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.